अचानक जमीन हादरली, हजारो लोक घराबाहेर पळाले, उंच इमारती काही क्षणात जमीनदोस्त झाल्या, रस्ते तुटले, अंधार दाटून आला आणि मदतीसाठी एकच आक्रोश सुरू झाला. हे चित्र आहे म्यानमारमधल्या भूकंपग्रस्त भागाचं. नमस्कार, तुम्ही पाहत आहात KharaKay आणि मी आहे तुमच्यासोबत सई. आज आपण म्यानमारमधील या विनाशकारी भूकंपाबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. भारताने तातडीने म्यानमारसाठी मदतीचा हात पुढे केला असून याचे नेमके स्वरूप काय आहे, भारताचा हा निर्णय किती महत्त्वाचा आहे आणि पुढील काही दिवसात परिस्थिती कशी असेल यावर आज आपण सखोल चर्चा करूया. म्यानमारमध्ये काल शक्तिशाली 7.7 रिक्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपानं संहार घडवून आणला आहे. यामुळे अनेक गगनचुंबी इमारती जमीनदोस्त झाल्या आहेत, तर अनेक घरही उद्ध्वस्त झाली आहेत. यामध्ये आतापर्यंत 694 जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत, तर 1670 लोक जखमी झाले आहेत. म्यानमारच्या लष्करानं ही माहिती दिली. तर अमेरिकेने हा भूकंप भीषण भूकंप असल्याचं म्हटलं असून यात 10,000 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला असण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. म्यानमारमधील दुसरे सर्वात मोठे मंडाले शहर हे या शक्तिशाली भूकंपाचे केंद्र होते. हा भूकंप इतका शक्तिशाली होता की 900 किलोमीटर दूर असलेल्या बँकॉकलाही त्याचा झटका बसला. यामुळे अनेक मोठ्या इमारती आणि पूल कोसळले. तसेच भारतातील मेघालय आणि मणिपूरसह इतर काही भागांमध्ये तसेच बांगलादेशमध्येही विशेषतः ढाका आणि चट्टोग्राम तसेच चीनमध्येही भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. दरम्यान भारतानं नेहमीप्रमाणे शेजार धर्म पाळताना म्यानमारवर ओढवलेल्या या भीषण परिस्थितीत मदतीचा हात पुढे केला असून यासाठी ऑपरेशन ब्रह्मा लॉन्च करण्यात आले आहे. या मोहिमेअंतर्गत म्यानमारला भारत सरकारकडून मदत दिली जात आहे. मदतीच्या ह्या पहिल्या खेपेत भारतीय हवाई दलाने तातडीने C-17 globe master या मोठ्या मालवाहू विमानाद्वारे टेंट, ब्लँकेट, स्लीपिंग बॅग्स, जेवणाची पाकिटं, स्वच्छतेचे किट, जनरेटर आणि काही महत्त्वाची औषधे अशी 15 टन मदत म्यानमारची राजधानी रंगूनमध्ये पोहोचवली आहे. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की म्यानमार हा भारताचा शेजारी आणि मैत्रीपूर्ण संबंध असलेला देश आहे. संकटाच्या वेळी भारत नेहमीच आपल्या शेजाऱ्यांच्या मदतीला धावून जातो. याआधीही भारताने अनेक वेळा नैसर्गिक आपत्तीमध्ये शेजारील देशांना मदत केली आहे. 2008 मध्ये आलेल्या नरगिस चक्रीवादळावेळी भारताने मोठ्या प्रमाणावर मदत पुरवली होती. त्याचप्रमाणे नेपाळमध्ये 2015 मध्ये भूकंप झाल्यावरही भारत पहिल्या फळीतील मदत करणारा देश ठरला होता. म्यानमारला बसलेल्या या जबरदस्त धक्क्याचे लहरी परिणाम भारताच्या ईशान्य भागातही जाणवले. विशेषतः आसाम, मिझोरम, मणिपूर आणि त्रिपुरामध्ये सौम्य भूकंपाचे धक्के जाणवले. गुवाहाटी, इम्फाळ सारख्या शहरांमध्ये लोक घाबरून घराबाहेर पडले. सुदैवाने भारतात कोणतीही मोठी हानी झालेली नाही. याशिवाय बांगलादेश, थायलंड आणि चीनमध्येही या भूकंपाचे परिणाम जाणवले.
काही भागांमध्ये सुनामीचा इशाराही देण्यात आला होता, मात्र त्यानंतर तो मागे घेण्यात आला. भूकंपानंतर म्यानमारमध्ये हजारो लोक बेघर झाले आहेत. अजूनही ढिगाऱ्याखाली सापडलेल्या लोकांचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रशासनाकडून मदत कार्य वेगाने सुरू असले तरीही अद्याप अनेक भागात मदत पोचलेली नाही. संयुक्त राष्ट्रसंघ, थायलंड, चीन आणि अमेरिका यांनीही म्यानमारसाठी मदतीची घोषणा केली आहे. मात्र भारताने सर्वात आधी आणि मोठ्या प्रमाणावर मदत पाठवून आपली जबाबदारी पुन्हा एकदा सिद्ध केलेली आहे. म्यानमार सरकारने भारताच्या मदतीचे विशेष कौतुक केले आहे. भारतीय पथक तिथे मदतीसाठी उतरल्यामुळे तिथल्या प्रशासनाला मोठा दिलासा मिळालेला आहे. म्यानमारमध्ये सध्या लष्करी राजवट असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरून मदतीची अडचण येत आहे. म्यानमारमधील सत्ताधारी लष्कर आणि जनतेत दरी वाढल्यामुळे मदतीच्या वितरणावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. भारत आणि म्यानमार यांचे संबंध ऐतिहासिक असून भारत नेहमीच आपल्या शेजारील देशांना मदत करत आला आहे. यामुळे भारताच्या या मदतीला विशेष महत्त्व आहे. भारताने आतापर्यंत 15 टन मदत सामग्री पाठवली असली तरी परिस्थिती पाहता आणखी मोठ्या मदतीची आवश्यकता भासू शकते. भारतीय नौदल आणि आणखी मदत संस्था पुढे येण्याची शक्यता आहे. यासोबतच भारताच्या NDRF पथकांना म्यानमारमध्ये मदतीसाठी पाठवण्याचा निर्णय लवकरच घेतला जाऊ शकतो. म्यानमारमध्ये मदतीचं मोठं संकट उभं राहिलं आहे. सरकारने मदतीसाठी विशेष पथक स्थापन केलं असलं तरीही तिथे आत्ताच पुरेसं अन्न, पाणी आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे पुढील काही दिवस या देशासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. भूकंपामुळे झालेल्या नुकसानीचा अंदाज अजूनही पूर्णपणे आलेला नाही. हजारो लोक बेघर झाले आहेत. अनेकांना आपले कुटुंबीय गमवावे लागले आहेत आणि अजूनही अनेक ठिकाणी मदत पोहोचलेली नाही. या संकटातून म्यानमारला सावरायला खूप वेळ लागू शकतो. यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरून मोठ्या प्रमाणावर मदतीची गरज आहे. म्यानमारसाठी आता मोठं आव्हान आहे पुनर्बांधणी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेची हमी. भारतासह अनेक देश या प्रक्रियेत मदतीसाठी पुढे येत आहेत. पण म्यानमारमध्ये लष्करी राजवट असल्याने आणि देशातील अंतर्गत राजकीय परिस्थिती चिघळलेली असल्याने मदत पोहोचवण्यात अनेक अडचणी येत आहेत. या संपूर्ण घटनेबाबत तुमचं मत काय आहे? भारताने आणखी काही मदत करायला हवी का? अशा आपत्तींमध्ये शेजारील देशांनी एकमेकांना कशी मदत करायला हवी? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि KharaKay या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.